कोलकाता नाईट रायडर्स IPL 2025च्या ऑक्शनमध्ये कोणत्या प्लेयर्सला टार्गेट करणार, त्यांच्या टार्गेटवर कोणते प्लेयर्स असतील हे आपण पाहूया. मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्सने सहा प्लेयर्सला रिटेन केलेलं आहे. त्यामध्ये सुनील नारायण, अँद्रे रसल, रिंकू सिंग, वरुण चक्रवर्ती, हर्षित राणा आणि रमनदीप सिंग या सहा खेळाडूंना त्यांनी रिटेन केलेलं आहे. तर त्यांच्याकडे सुनील नारायण हा एक ओपनर आहे. नंतर रमनदीप सिंग, रिंकू सिंग आणि आंद्रे रसल हे फिनिशिंगची भूमिका निभावणारे खेळाडू आहेत. नंतर वरुण चक्रवर्ती आणि हर्षित राणा एक स्पिन बॉलर आणि एक फास्टर बॉलर आहेत. तर यांच्याकडे हे आहे, तर त्यांना एक चांगला ओपनर हवा आहे. तर ते ओपनर म्हणून फिलिप सॉल्टला आपल्या टीममध्ये परत आणण्याचा प्रयत्न करतील, नाहीतर ते जॉस बटलर यासाठी टार्गेट करतील. तर जॉस बटलरलाही ते टार्गेट करतील. रहमतुल्ला गुरबाज या खेळाडूला कोलकाता नाईट रायडर्स टार्गेट करू शकतात. नंतर 3-4 नंबरला मिडल ऑर्डरमध्ये ते मागील वर्षी श्रेयस अय्यर तेथे होता, परंतु ते नितीश राणा, व्यंकटेश अय्यर या आपल्या खेळाडूंना परत आणण्याचा प्रयत्न करतील. अजिंक्य रहाणेसारखा अनुभवी खेळाडू ते आपल्या टीममध्ये घेतील, ते त्याला देखील टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. फास्ट बॉलर्स मोहम्मद शमी, मिचेल स्टार्क यांना देखील ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. मिचेल स्टार्कला त्यांनी मागील वर्षी सर्वात महागडा खेळाडू म्हणून ऑक्शनमध्ये घेतलेले होते, तर त्याला देखील आपल्या टीममध्ये परत आणण्याचा ते प्रयत्न करतील. तर त्यांच्या टार्गेट लिस्टवर हे प्लेयर्स असणार आहेत. तर कृणाल पांड्या हा देखील ऑलराऊंडर आहे, तर त्याला देखील ते आपल्या ताफ्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतील. तर या प्लेयर्सला कोलकाता नाईट रायडर्स टार्गेट करेल. मित्रांनो, आपणास काय वाटते, कोलकाता नाईट रायडर्स कोणत्या प्लेयर्सला टार्गेट करतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.